आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. उमळवाड कन्या विद्यामंदिर शाळेत माता पालक मेळावा उत्साहात संपन्न. उमळवाड, तालुका शिरोळ येथील कन्या विद्यामंदिर उमळवाड शाळेमध्ये माता पालक मेळावा अतिशय उत्साहात संपन्न झाला. या सभेच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दानलिंग माने हे होते. यावेळी उमळवाडच्या नवनिर्वाचित उपसरपंच सीमा शीतल ठोंबरे यांचा शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा अश्विनी शेट्टे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमामध्ये केंद्रस्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल खेळाडूंचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माता पालक सभेमध्ये पालकांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शाळा व्यवस्थापन सर्व सदस्य, मुख्याध्यापक DR कोळी, अध्यापक अमोल मगदुम, सो डांग मॅडम, सो सुतार मॅडम, सो मगदुम मॅडम, सो ठोंबरे मॅडम उपस्थित होते. शेवटी अध्यापक श्री अनिल चौगुले सर यांनी सर्वांचे आभार मानले. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.